या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. थेट आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील घोडकी परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळं शेतीसह इतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी दाखवतोय. थेट या पाण्यामुळं शेतातील सोयाबीन, ऊस इत्यादी साहित्याचं, पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे. थेट आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना बातमी दाखवतोय. हे दृश्य आहेत धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील घोडकी परिसरातील. शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये सोयाबीन, ऊस यासह इतर पिकं पूर्णतः पाण्यामध्ये गेलेले आहेत. शेतकऱ्यांना तात्काळ मदत करणं हे अपेक्षित आहे असं शेतकऱ्याचं मत आहे. थेट दृश्य आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय.